नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. सध्या आपण बदलापूर पूर्व कात्रज परिसरात आहोत. बदलापूर पूर्व कात्रज परिसरात बेकायदेशीर ज्या वखार आहेत त्याच्यावर नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी कारवाई करण्यास आता सुरुवात करण्यात आलेली आहे. आपण बघितलं तर गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी हे बेकायदेशीर बांधकाम या ठिकाणी नगरपालिका प्रशासनाच्या जागेवर करण्यात आलं होतं आणि त्यामुळेच आता नगरपालिका प्रशासनाने ॲक्शन मोड घेत या ठिकाणी या वखारींवर कारवाई करण्यास सुरुवात केलेली आहे. नगरपालिका प्रशासनाचे अनेक अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि मोठ्या पोलीस बंदोबस्तात या ठिकाणी या वखारींवर कारवाई करण्याला आता सुरुवात करण्यात आलेली आहे. बदलापूर पूर्व कात्रज परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून हे अनधिकृत बांधकाम या ठिकाणी करण्यात आलं होतं. मोठ्या प्रमाणात हे अनधिकृत बांधकाम या ठिकाणी करण्यात आलं होतं आणि अनेक राजकीय सामाजिक कार्यकर्त्यांनी सुद्धा या बेकायदेशीर बांधकामावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी लावून धरली होती आणि त्यानंतर आज मोठ्या पोलीस बंदोबस्तात या ठिकाणी या वखारींवर कारवाई करण्यास सुरुवात झालेली आहे. आपण बघितलं तर काही दिवसांपूर्वी हे जे वखार मालक आहेत, वखार मालक आणि इकडचे स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्यामध्ये काही शाब्दिक वाद झाले होते आणि त्या वादानंतर या ठिकाणी ही कारवाई या ठिकाणी आता करण्यात आलेली आहे. काही आरोप या वखार मालकांनी नगरपालिका प्रशासनावर केले होते. झाडांबद्दल काही आरोप नगरपालिका प्रशासनावर या वखार मालकांनी केले होते आणि त्यानंतर आता नगरपालिका प्रशासनाने त्या वखार मालकांनी जे अनधिकृत बांधकाम केलेलं आहे त्यावरती सुद्धा आता कारवाई करण्यास सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी अतिक्रमण विभागाचे अधिकारी असू द्यात, नगरपालिका प्रशासनाचे कर्मचारी असू द्यात किंवा इतर पोलीस अधिकारी असू द्यात, या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि या ठिकाणी आता कारवाईला या ठिकाणी सुरुवात करण्यात आलेली आहे. बदलापूर शहरातलं इतरही जे बांधकाम आहे, अनधिकृत बांधकाम आहे, त्यावर आता कारवाई होण्याची शक्यता आता निर्माण या ठिकाणी झालेली आहे आणि अनेक दिवसांपासून हे अनधिकृत बांधकाम या ठिकाणी होतं. आता यावर देखील आता नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून आता या ठिकाणी कारवाई करण्यात येते आहे. यापुढे देखील जे काही कारवाई होणार आहेत त्या देखील आपण आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. कॅमेरामॅन संकेत वडेकरसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.